दीड हजाराचे दोन हजार होतील, दोन हजाराचे अडीच हजार होतील, अडीच हजाराचे तीन हजार होतील. पेक्षा जास्ती देण्याची दानत आमची आहे.
नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात Maharashtra राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जबरदस्त अशा घोषणा केलेल्या आहेत मित्रांनो. आणि यामध्ये मुख्यमंत्र्यांनी असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की लवकरच दीड हजार रुपयाचे दोन हजार आणि दोन हजार रुपयाचे तीन हजार हे करण्यात येणार आहेत मित्रांनो. आणि याचबरोबर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा दोन महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. या संदर्भात सुद्धा त्यांनी नागपूर येथील कार्यक्रमामध्ये घोषणा केलेली आहे. आणि ह्या निर्णयामुळे मित्रांनो राज्यातील महिलांना लाडक्या बहीण योजनेमध्ये सहा हजार रुपये मिळणार आहेत मित्रांनो त्या ठिकाणी. आणि हे सहा हजार रुपये मिळवण्यासाठी महिलांना दोन कामं करणं खूप आवश्यक आहे. हे सहा हजार रुपये कशा प्रकारे मिळणार आहेत ते सुद्धा बघणार आहोत. त्या अगोदर आपण महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दोन महत्त्वाचे निर्णय कोणते घेतलेले आहेत ते आता आपण बघूयात मित्रांनो. यामध्ये मित्रांनो महिला आणि बालविकास विभागाने राज्यातील सर्व बँकांना अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत की राज्यातील महिलांचे जे अकाउंट आहेत आणि वेगवेगळ्या बँकांमध्ये महिलांचे तिथे खाते आहेत आणि हे खाते मित्रांनो काही महिलांचे हे कर्जाचे हप्ते चालू असतात त्या ठिकाणी, काही महिलांचे इतर काही हप्ते चालू असतात आणि हे हप्ते चालू असताना काही महिलांचा वेळेवरती हप्ता भरण्यात येत नाही किंवा काही महिलांचे हप्ते हे लेट होतात आणि हे हप्ते लेट झाल्यामुळं बँका त्या ठिकाणी काय करतात, हे खाते काय करतात, एक तर बंद करतात किंवा खाते गोठवतात. एखाद्या खात्याचा बॅलन्स हा मायनसमध्ये त्या ठिकाणी बँका हा दाखवत असतात. सर्व बँकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ बँकांना हा कट करता येणार नाही. त्या ठिकाणी त्यांचे कितीही हप्ते थकले असले कोणत्याही बँकेने लाडकी बहीण योजनेचा लाभ कट करून घेऊ नये. महिला व बालविकास विभागाकडून जो काही निधी आलेला आहे तो निधी कट करण्यात येऊ नये, महिलांना त्या ठिकाणी तो निधी देण्यात यावा. यासाठी ज्या महिलांचे खाते हे गोठवण्यात आलेले आहे ते पुन्हा चालू करण्यात यावं किंवा ज्या महिलांचे खातं बंद झालेलं आहे ते बंद झालेलं खातं सुद्धा त्या ठिकाणी हे बँकांना चालू करावं लागणार आहे मित्रांनो. अशा प्रकारचे सूचना ह्या महिला आणि बालविकास विभागाकडून राज्यातील सर्व बँकांना देण्यात आलेल्या आहेत. यामुळे सर्व महिलांना याचा बेनिफिट मिळणार आहे. आणि याचबरोबर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अजून एक त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय म्हणजे राज्यातील जे पन्नास हजार महिला आहेत ह्या पन्नास हजार महिलांचे फॉर्म हे लाडकी बहीण योजनेमध्ये रिजेक्ट झालेले आहेत. या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये पुन्हा ते फॉर्म भरू शकतात, पुन्हा ते रिअप्लाय करू शकतात, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता बघूयात मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना सहा हजार रुपये कशा प्रकारे मिळणार आहेत. मित्रांनो या ठिकाणी काय झालेलं आहे, या महिलांनी जुलैमध्ये आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये ज्या महिलांनी ह्या योजनेमध्ये फॉर्म भरलेले आहेत त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे तीन हजार रुपये मिळालेले आहेत. आणि आता या ठिकाणी राज्य सरकारने काय केलेलं आहे, या योजनेची मुदत वाढवलेली आहे आणि ह्या योजनेची मुदत वाढवल्यामुळं ज्या महिला आता ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अर्ज करतील त्यांना त्या ठिकाणी साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. ज्यांनी अद्यापपर्यंत या योजनेचा लाभ घेतलेला नसेल अशा महिलांना त्या ठिकाणी साडेचार हजार रुपये देण्यात येणार आहेत. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अर्ज करतील त्यांना सप्टेंबरमध्ये साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. साडेचार हजार रुपये मिळणार आहेत त्या ठिकाणी जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांचे त्यांना दीड दीड हजार रुपये असे मिळून साडेचार हजार रुपये मिळणार आहेत.
आणि ज्या महिला सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अर्ज करतील अशा महिलांना ऑक्टोबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना सहा हजार रुपये हे देण्यात येणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो चार महिन्याचे त्यांना एकदम सहा हजार रुपये दिले जाणार आहेत. सहा हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये हे पाठवले जाणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो त्या ठिकाणी ह्या योजनेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. या योजनेची मुदत वाढवण्यात आलेली आहे आणि ह्या योजनेची मुदत वाढवल्यामुळे भरपूर महिलांना याचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या पन्नास हजार महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले होते त्या महिलासुद्धा पुन्हा ह्या योजनेमध्ये ते अप्लाय करू शकतात, अर्ज करू शकतात आणि ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. नागपूर येथील झालेल्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट याचे संकेत दिलेले आहेत की आम्ही राज्यातील महिलांना जास्तीत जास्त हातभार लावणार आहोत, महिलांना स्वावलंबी बनवणार आहोत, जास्तीत जास्त महिलांना हा लाभ देणार आहोत. ज्या महिलांनी अद्यापर्यंत ह्या योजनेचा लाभ घेतलेलाच नसेल अशा महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या चारही महिन्याचा एकदम हप्ता त्यांच्या खात्यावरती हा पाठवण्यात येणार आहे. तो ऑक्टोबर महिन्यामध्ये पाठवला जाईल. अशा प्रकारचे मुख्यमंत्र्यांनी नागपूर येथील भाषणामध्ये संकेत दिलेले आहेत. सहा हजार रुपये त्यांना त्यांच्या खात्यामध्ये हे पाठवले जाणार आहेत मित्रांनो. यासाठी मित्रांनो महिलांना दोन कामं करणं खूप महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो, आणि हे दोन कामं केले तरच त्यांना त्या ठिकाणी हे सहा हजार रुपये मिळणार आहेत. आणि त्यातलं पहिलं काम म्हणजे मित्रांनो आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करणं हे खूप महत्त्वाचं काम आहे मित्रांनो. आणि त्यानंतर दुसरं एक काम आहे आणि दुसरं काम सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, ते सुद्धा आपण प्रत्यक्षपणे लाईव्ह बघणार आहोत की ते काम कशा प्रकारे करायचं आहे. ते काम केले तरच त्यांना त्या ठिकाणी सहा हजार रुपये मिळणार आहेत मित्रांनो. ज्यावेळेस आपण आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करायला जातो त्याचबरोबर आपल्याला बँकेचं एक अजून त्या ठिकाणी एक महत्त्वाचं काम असतं. आपलं जे अकाउंट आहे मित्रांनो डीबीटी लिंक करावं लागतं, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे करावं लागतं त्यांना. त्या ठिकाणी आपण ते केलंय का नाही बँकांनी आणि ते आपलं ऍक्टिव्ह आहे का नाही हे आपल्याला चेक करावं लागणार आहे मित्रांनो. आणि हे डीबीटी लिंक करणं हे बँकांचं काम असतं मित्रांनो. आणि हे डीबीटी आपलं लिंक आहे का नाही, डीबीटी लिंक आहे का नाही हे कशा प्रकारे बघायचं, एनपीसीआय मॅपिंग इनेबल असणं खूप आवश्यक आहे मित्रांनो. हे इनेबल असेल तरच आपल्याला त्या ठिकाणी हे सहा हजार रुपये मिळणार आहे मित्रांनो. एनपीसीआय मॅपिंग हे कसं चेक करायचं हे प्रत्यक्षपणे लाईव्ह आता आपण बघूयात मित्रांनो. आपलं डीबीटी चेक करण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला तिथं एन पी सी I हे टाईप करायचं आहे. आणि N P C I type केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एन पी सी आयची ही अधिकृत साईट दिसेल मित्रांनो आणि त्या साईटवरती क्लिक करायचं आहे. आपण साईटला बघू शकता मित्रांनो, एन पी सी आयची ही साईट आहे मित्रांनो. ब्राउझरमध्ये ओपन करायची. ओपन केल्यानंतर मित्रांनो इथं आपण खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर इथं आपल्याला कंझ्युमर अशा प्रकारचा एक ऑप्शन दिसेल. कंझ्युमरवरती क्लिक केल्यानंतर इथं खाली एक आपल्याला ऑप्शन दिसेल भारत आधार सीडिंग एनेबल बेस, या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढं दुसरे ऑप्शन दिसतात अनेक आणि त्यावरती आपल्याला सर्वात जे वरचं शेवटचं जे ऑप्शन आहे आपण साईडला बघू शकता, वर सर्वात वरचं जे शेवटचं ऑप्शन आहे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग आणि त्या शेजारी एक बाणाचं चिन्ह आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला तीन ऑप्शन दिसतील, त्यापैकी तिसऱ्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आधार सीडिंगचं जे स्टेटस आहे मित्रांनो ते स्टेटस आपल्याला चेक करता येणार आहे आणि तिथं क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला इंटर your आधार येते, तिथं आपल्याला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली आपल्याला कॅपचा भरण्याचं ऑप्शन येतं आहे.
तिथं काय जो कॅप्चा दिलेला आहे तो व्यवस्थित त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि कॅप्चा तिथं व्यवस्थित टाकल्यानंतर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती एक ओ टी पी येणार आहे आणि तो ओ टी पी ठिकाणी टाकायचा आहे आणि तो ओ टी पी टाकल्यानंतर त्या ठिकाणी सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता मित्रांनो, आपलं डी बी टी हे ॲक्टिव्ह आहे का नाही हे आपण तिथं बघू शकता. डायरेक्ट इथं आपल्याला सर्व त्या संबंधित माहिती येत आहे मित्रांनो. आपण कधी अपडेट केलेलं आहे, आपलं इनेबल आहे का नाही ते सुद्धा बघू शकता. अशा प्रकारचं आपलं हे ॲक्टिव्ह असणं आवश्यक आहे मित्रांनो. अशा प्रकारचं ॲक्टिव्ह असेल तरच त्या ठिकाणी हे सहा हजार रुपयाचं बेनिफिट त्या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. सहा हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत मित्रांनो. आणि खाली कोणत्या बँकेला आपलं लिंक आहे ते सुद्धा आपण बघू शकता मित्रांनो. या ठिकाणी India Post Payment Bank Limited अशा प्रकारचं बँक दिलेले आहे मित्रांनो. असं हे ॲक्टिव्ह असणं आवश्यक आहे. आपण ज्यावेळेस बँकेमध्ये आपलं आधार कार्ड लिंक करायला जातो त्यावेळेस बँकेमध्ये बँकवाले आपलं आधार कार्ड लिंक करतात, त्याचबरोबर ते आपलं एन पी सी आय मॅपिंगसुद्धा करत असतात. एन पी सी आयला हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डी बी टीसुद्धा आपलं लिंक करत असतात आणि ते डी बी टी लिंक आहे का नाही हे सुद्धा आपण पुन्हा एकदा चेक करणं आवश्यक आहे. आणि हे डी बी टी लिंक असेल तरच आपल्याला त्या ठिकाणी हे सहा हजार रुपये मिळणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो हे महत्त्वाचे दोन काम आहेत. अशा प्रकारे मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेमध्ये कशा प्रकारे महिलांना सहा हजार रुपये मिळणार आहेत आणि कशा प्रकारे आपण दोन महत्त्वाचे कामं करायचे जेणेकरून आपल्याला सुद्धा सहा हजार रुपये मिळणार आहेत हे आपण सविस्तरपणे बघितलं. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काही प्रश्न असेल तोही आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा, त्यांनाही ही महत्त्वाची माहिती उपयोगाची ठरू शकते, त्यांनाही या माहितीचा उपयोग होणार आहे. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.